नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे मोठी आषाढी एकादशी. या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी श्री हरी विष्णू यांना हा दिवस समर्पित असतो. यावर्षी जी एकादशी आलेली आहे हे अत्यंत शुभ व्रत आहे. या दिवशी चोवीस एकादशीचं व्रतफळ आपल्याला मिळत असते. दरवर्षी कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या तिथीला एकादशी तिथी म्हटले जाते. दर महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक आषाढ महिन्यामध्ये येते. शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी ही देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. हा दिवस आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहावी, त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी असा एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील संकट विघ्न दूर होतात आणि घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये भरपूर दारिद्र्य आहे, कर्ज झालेलं आहे किंवा घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही. घरामध्ये मुलाची जी प्रगती आहे, नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, पतीचा जो व्यवसाय आहे, दुकान आहे, तो चांगले चालावे, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. कारण ही जी तिथी आहे ही भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. माता लक्ष्मीची या दिवशी पूजाही केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी विठ्ठल रुक्माईची विधिवत पूजा केली जाते. तर पहा, ही जी एकादशी आहे या एकादशीला आध्यात्मिक व धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी, पवित्र दिवशी सर्वप्रथम श्रीहरी विष्णू व जे त्रिदेव आहे ब्रह्मा विष्णू या त्रिदेवांचे तेज एकटवलेले असतात. म्हणून सर्व चोवीस एकादशीमधून या एकादशीला तिथीला खूप महत्त्व दिले आहे. पंढरपूरचा अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळत असतो. म्हणून ही एकादशी वैकुंठापासून पंढरपुरात अस्तित्वात आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये तीर्थक्षेत्र जे आहे पंढरपूरचा उल्लेख केला जातो आणि पंढरपूरचे विठ्ठल अवघ्या महाराष्ट्राचे देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून एकादशीला पंढरपूरला वारकऱ्याचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अनेक भक्त भक्तिभावाने श्रीहरी विठ्ठल या नावाचा गजर करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन सोहळा संपन्न करतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेत असतात आणि विठ्ठल रुक्माईला तुळशीचे बेलपत्र अर्पण करत असतात. तुळशीचे पान अर्पण केले जाते. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना जो नैवेद्य आहे खिरीचा तो अर्पण केला जातो.
त्याचबरोबर पवित्र गंगेमध्ये स्नान करायला, दान करायला अतिशय महत्त्व आहे. म्हणून एखाद्या गरीब व्यक्तीला दानधर्म नक्की. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या जीवनातील कितीही अडलेले काम असेल, दुःख विघ्न असेल, आपल्या जीवनातून कायमचे निघून जातात आणि श्रीहरी विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील दुःख संकट विघ्न दूर होऊन आप आपल्या जीवनामधील काही दुष्परिणाम नकळत कळत जे पाप झालेले आहेत हे दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने घरातील लागलेला दोष असेल, कितीही प्रखर पितृदोष असेल, मुलाची व पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. चला तर जाणून घेऊया कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही करू शकता. पण ज्यांना वेळ आहे त्यांनी माता लक्ष्मी सहा वाजता घरामध्ये प्रवेश करत असते, या वेळेमध्ये आवर्जून करावा. कारण माता लक्ष्मीचा सहवास असतो त्यावेळी जर आपण ही पूजा केली किंवा कापुरासोबत ही वस्तू जाळली तर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, घरामध्ये खूप वाईट दोष असतात, नजर दोष असतो, वाईट संकट घरामध्ये येत असते, आपले महत्त्वाचे कामे होत नसेल, आपल्या घरामध्ये अडचणी येत असेल, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये मुलाला चांगली नोकरी लागत नाही, भरपूर कर्ज वाढलेलं आहे, भरपूर पैशाच्या समस्या आहेत, जर भरपूर दोष असेल, नजरपीडा लागलेली असेल तर यामुळे आपल्या घरामध्ये खूप वास्तुदोष तयार होत असतो. कुटुंबामध्ये पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद व्हायला लागतात. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडला की त्या पाठोपाठ बरीच व्यक्ती आजारी पडायला लागतात. अशा वेळेस माता लक्ष्मी घरात येत नाही किंवा पैसा जो आहे तो टिकून राहत नाही. अशा काही कारणामुळे घरातून पैसा जो आहे तो कुठेतरी वायफळ खर्च होतो. आपल्याकडे लक्ष्मी आहे पण आपल्याकडे स्थिर राहत नाही. या सर्व समस्येचं निवारण होण्याकरिता प्रत्येक महिन्यामध्ये विशेष तिथी एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या तिथींना जर तुम्ही उपाय करत असाल तर त्या उपायाचं निश्चितच फळप्राप्ती होत असते, ज्यामुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होईल. कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक प्रवाह जो आहे तो जास्त प्रमाणात वाढतो आणि यामुळे घरातील सर्व दोष जे आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती घरातून बाहेर निघून जाते. आपल्या घरामध्ये लग्न कार्य असेल, एखादी सत्यनारायण देवाची पूजा आहे किंवा माता लक्ष्मीची पूजा आहे, त्यावेळेस घरामध्ये कापूर हा जाळला जातो. त्यामुळे आपल्याला एकादशी तिथीला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय हा अत्यंत सोपा आहे.
पण संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्ण आहे, अभिषेक करायचा आहे, तुळशीच्या मंजुरा अर्पण करायच्या आहेत पानासकट. आणि त्यानंतर तुम्हाला एक नैवेद्य खिरीचा किंवा शिरा ठेवायचा आहे, त्यामध्ये तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला येथे एक भांडं जे आहे, जे आपण कापूर जाळत असतो ते भांडे इथे लागणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जी पंती आहे मातीची पंती तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाच भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तर पहा, मातीच्या भांड्यामध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता तयार होण्यासाठी आणि सुखसंपत्ती यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पाच लवंग टाकायच्या आहेत, दोन वेलची टाकायच्या आहेत ज्या हिरव्या आहेत आणि लवंग ज्या आहेत त्याला फूल आहे, अशा पाच लवंग घ्यायच्या आहेत. हिरवी वेलची आणि जी लवंग आहे ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि अत्यंत प्रिय असणारी माता लक्ष्मीला ही वस्तू आहे. ह्या वस्तू घरामध्ये जाळण्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, अखंड स्वरूपात राहत असते. आणि घरामध्ये लहान बाळ असेल किंवा मुले असेल, जास्तीत जास्त प्रमाणात चिडचिड करत असेल, संकट विघ्न त्यांच्या मागे एकामागून एक येत असेल, शिक्षणाच्या बाबतीत कमजोर असेल किंवा बुद्धीमध्ये त्याची बुद्धी तळं चालत नसेल किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे त्यांचा आजार बरा होत नाही किंवा एखादी आजारी व्यक्ती पडायला लागली की त्याच्या पाठोपाठ दुसरी आजारी व्यक्ती पडायला लागते. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि काळी तीळ हातामध्ये घ्यायचे आहे आणि अंगावरून आजारी व्यक्ती असेल किंवा लहान बाळ असेल त्यांच्या अंगावरून आपल्याला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं आपल्याला पाठावर बसवायचं आहे. आणि त्यानंतर सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि हे जे वस्तू आहे ही डस्टबिनमध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे.
आणि कापूर घेतलेला आहे, ह्या वस्तू त्यामध्ये घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि माता लक्ष्मीची आरती करायची आहे, श्रीहरी विष्णूची आरती करायची आहे आणि त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईची आरती करायची आहे. आणि हा जो धूर आहे हा सर्व घरामध्ये पसरायला हवा अशा पद्धतीने आपल्याला प्रज्वलित कापूर करायचा आहे. आणि त्याच पद्धतीने खिडकी दरवाजे जे आहे ते पूर्ण उघडे करायचे आहे, ज्यामुळे घरातील जीवजंतू असेल तर त्याचा नाश होईल आणि घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती किंवा करणी बांधा शत्रुपीडा घरामध्ये होणार नाही किंवा नजरपीडा झालेली आहे, मुलाला दोष लागलेले आहेत ते होणार नाही. घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होतील. घराला जो लागलेला आहे नकारात्मक ऊर्जा हा निघून सकारात्मक प्रवाह जो आहे, जी ऊर्जा आहे ती घरामध्ये राहील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, नक्की करून पहा. घरातील सर्व दोष निघून घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.